आज जम्मू काश्मीर दौऱ्यावर जाणार आहे. जम्मू काश्मीरमधील पूंछला सकाळी 10:30 वाजता ते भेट देतील. यावेळेस पाकिस्तानी गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांचीही ते भेट घेणार असल्याचं कळत आहे. मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगलीमधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आधी जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि त्यासोबतच नगरपालिका निवडणुका होतील. त्यानंतर 15 दिवसांमध्ये लगेचच महापालिका निवडणुका होणार असं फडणवीस बोलले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजपासून 2 दिवस दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या नीती आयोगाच्या बैठकीला ते उपस्थित राहतील. उद्या होणाऱ्या मुख्यमंत्री परिषदेत फडणवीस हजेरी लावतील. 2 दिवसीय दिल्ली दौऱ्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या आणखी काही बैठका होण्याचीही शक्यता आहे. बनावट दस्त तयार केल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यामध्ये अजित पवार गटाचे माजी शहराध्यक्ष दीपक मानकर यांना अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. 50,000 जात मुचलका याशिवाय अटी शर्तींवरती हा जामीन देण्यात आलेला आहे. अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बच्चू कडू यांना कोर्टानं मोठा दिलासा दिला. वाहतूक कर्मचारी मारहाण प्रकरणामध्ये बच्चू कडूंची निर्दोष मुक्तता झाली. 23 एप्रिल 2016 रोजी वाहतूक कर्मचाऱ्यास मारहाण केल्यास त्यांच्यावरती आरोप देखील तसा करण्यात आलेला आहे.